नमस्कार बालमित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स, ह, ळ, क्ष, ज्ञ या अक्षरांची बाराखडी. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर. म्हणा माझ्या मागे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, अह. आता बघूया स, ह, ळ, क्ष, ज्ञ ह्या अक्षरांची बाराखडी. स, सा, सी, सी, सु, सू, से, सै, सो, सौ, सम, सह. ह, हा, हि, ही, हु, हू, हे, है, हो, हौ, हम, ह. ळ, ळा, ळी, ळी, ळू, ळू, ळे, ळै, ळो, ळौ, ळं, ळः. क्ष,क्षा, क्षि, क्षी, क्षु, क्षू, क्षे, क्षै, क्षो, क्षौ, क्षं, क्षः. ज्ञ, ज्ञा, ज्ञि, ज्ञी, ज्ञु, ज्ञू, ज्ञे, ज्ञै, ज्ञो, ज्ञौ, ज्ञं, ज्ञः. तर बालमित्रांनो, तुम्ही ह्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.